नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. कोलाड धाटाव रस्त्यावर रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झालाय. या दोघांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जण जखमी झालेत. दिनेश भिकू पवार हे आपल्या होंडा शाईन मोटरसायकलवरून कोलाड रोहा रस्त्यानं कोलाडकडे जात असताना हा अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर 2 जण जखमी झाले आहेत. पनवेल येथील कळंबोली स्टील मार्केटजवळ तरुणावर प्राणघातक हल्ला करत त्याचा खून करण्यात आलाय. रियाशी असं मृत तरुणाचं नाव आहे. या हल्ल्याचा गुन्हा अवघ्या 24 तासात पोलिसांनी उघडकीस आणलाय. गुन्हे शाखा कक्ष 3 पनवेल यांनी ही कारवाई केली असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. यवतमाळमधील वणी इथे एक धक्कादायक प्रकार घडलाय. सराफा व्यापारासह एका चौकीदाराला घरात डांबून चाकूच्या धाकावर दरोडा टाकणाऱ्या टोळीतील दोघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलंय. त्यांच्याकडून 13,23,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सागर धोंगडे, ऋतिक गेडाम, वैशाली वाघमारे अशी संशयित आरोपींची नावं आहेत. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागपूर येथील दीक्षाभूमीवर अनुयायांची गर्दी पाहायला मिळते. देशभरातून हजारो अनुयायी श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मोठ्या संख्येनं नागपुरात दाखल झालेत. जय भीम आणि बाबासाहेब अमर रहे अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. कल्पना भागवतनं अनेकांना अधिकारी असल्याचं भासवून पैसे घेतले. या प्रकाराला सुरुवातीला अफगाणी प्रियकरामुळे गंभीर वळण मिळालं होतं. मात्र आता फसवणुकीच्याच अनुषंगानं तिने पैसे घेतल्यानं यातील व्यक्तींना गुन्ह्यात साक्षीदार करण्याची शक्यता वरिष्ठ सूत्रांनी वर्तवली आहे. 23 नोव्हेंबर रोजी हॉटेलमधून कल्पनाला ताब्यात घेण्यात आलं होतं. न्यायालयाने 6 डिसेंबरपर्यंत 10 दिवसांची वाढीव पोलीस कोठडी सुनावली होती. आज दुपारी तिला पुन्हा न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. सांगली जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील गैरकारभाराची चौकशी करावी अशी मागणी स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून करण्यात आली आहे. जिल्हा परिषदेतील प्राथमिक शिक्षण विभागातील शिक्षण अधिकाऱ्याच्या विरोधात अनेक तक्रारी आणि भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. मात्र तरी देखील त्यांना मुदतवाढ देण्यात आली आहे असा आरोप स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे अध्यक्ष प्रशांत सदामते यांनी केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येवला तालुक्यातील विंचूर चौफुली इथं मुक्तीभूमी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला माजी खासदार समीर भुजबळ तसंच शेफाली भुजबळ यांनी उपस्थित राहून पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी परिसरातील नागरिक, अनुयायी तसंच स्थानिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर आंबेडकर यांचे विचार आणि त्यांच्या समाज परिवर्तनाच्या कार्याची आठवण करून देण्यात आली. भारतीय जनता पार्टी संभाजीनगर शाखेच्या वतीनं आज छत्रपती संभाजीनगर शहरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिराजवळ महाआरती करण्यात आली. 6 डिसेंबर रोजी उत्तर प्रदेश येथील बाबरी मस्जिद पाडण्यासाठी अनेक कारसेवकांचा जीव गेला होता. त्यामुळे आजचा दिवस शौर्य दिन म्हणून भारतीय जनता पक्षातर्फे पाळला जातो. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यात वरुड संबंध जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांचं वारंवार डेप्युटेशन होत असल्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आज शाळेला कुलूप ठोकलं. शाळेत केवळ 2च शिक्षक असून सततच्या डेप्युटेशनमुळे विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत असल्याची पालकांची तक्रार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त ग्रामस्थ, पालक आणि शाळा समिती पदाधिकाऱ्यांनी हा निषेध नोंदवत प्रशासनानं तातडीनं शिक्षकांचे डेप्युटेशन रद्द करावे अशी मागणी केली आहे. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.